नमस्कार मित्रांनो, मी रोहित कुंभार, लोकल फूडमध्ये तुमचं मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो, गडहिंग्लजमध्ये लोकल फूड शॉपची सुरुवात झालेली आहे आणि पब्लिकनी सुद्धा चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. जे आपले लोकलचे प्रोडक्ट आहे त्यासाठी एक छोटासा शॉप असावा असं आमचं छोटंसं स्वप्न होतं आणि मित्रांनो तो गेले तीन महिने पूर्ण झालेला आहे. आणि मित्रांनो की ह्या पब्लिकने सुद्धा, गडहिंग्लजच्या पब्लिकने सुद्धा लोकल फूड शॉपला चांगली प्रतिसाद दिलेला आहे. तर मित्रांनो, लोकल फूड शॉपमध्ये सध्या आता काय तरी मिळतंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, लोकल फूड शॉपमध्ये सगळ्यात आता महत्त्वाचा आयटम चालू आहे तो म्हणजे रागी बिस्किट, म्हणजे नाचणीचे बिस्किट. शुगर लोकांसाठी किंवा हेल्थसाठी हे बिस्किट सगळ्यात चांगलं आहे. म्हणून मित्रांनो ह्याची डिमांड बी खूप वाढली आहे. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता की आमच्याकडे किती स्टॉक आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आमच्याकडे सगळं प्रोडक्ट नॅचरली मिळतात, त्यामुळे आमच्याकडे गव्हाचे बिस्किटसुद्धा मिळतात. ते मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, आमच्याकडे गव्हाचे बिस्किटसुद्धा मिळतात. तर मित्रांनो, लोकल फूड शॉपला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिल्यामुळे मित्रांनो मी तुमचं मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आमच्याकडे नॅचरल फरसाणासुद्धा मिळतो, पापडी मिळते, असे भरपूर प्रकारचे प्रोडक्ट आपल्याकडे मिळतात. तर मित्रांनो बघू शकता की आमच्याकडे लोकलचा मका चिवडा, परत मित्रांनो आमच्याकडे मिळतं लोकलची पापडी. तर मित्रांनो भरपूर आयटम आमच्याकडे मिळतात. तुम्ही बघू शकता की शाबू चिवडा सुद्धा आमच्याकडे मिळतो आणि भरपूर रागी बिस्किट फॅमिली पॅक सुद्धा लोकल फूड शॉपमध्ये अवेलेबल आहे. हे नॅचरली गव्हापासून बनवलं बनवलं जातं आणि मित्रांनो याची डिमांड ही मार्केटमध्ये खूप आहे. तर मित्रांनो तुम्ही गडहिंग्लजमध्ये असाल तर लोकल फूड शॉपला एकदा नक्की भेट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकल फूड शॉपमध्ये आमच्याकडे सर्व प्रकारची घरगुती लोणची मिळतात. हे बघा, हे माईन मुळाचं लोणचं आहे मित्रांनो, आंब्याचं लोणचं आहे, गोड लिंबूचं लोणचं आहे, असे भरपूर प्रकारचे लोणचे मिळतात. आज थोडा स्टॉक संपलेला आहे, उद्या नवीन स्टॉक येणार आहे. तर आपल्याकडे सगळा फ्रेश स्टॉक स्टॉक असतो मित्रांनो. मित्रांनो तुम्ही जर गडहिंग्लजमध्ये असाल तर नक्की नक्की एकदा भेट द्या की लोकल फूड शॉपला गडहिंग्लज. लोकेशन सांगतो मित्रांनो, डी आर पी एम चौक, गोनेगल्ली, गडहिंग्लजमध्ये आहे. पोलीस स्टेशनच्या मागील बाजूस लोकल फूड शॉप आहे. तर मित्रांनो अजून काही काही लोकलचे प्रोडक्ट मिळतात. तर मित्रांनो आमच्याकडे मिळतात नाचणी पापड आणि सर्व प्रकारचे पापड सुद्धा लोकल फूड शॉपमध्ये मिळतात. दुसरं म्हणजे साबुदाण्याचे पापड, सगळ्या प्रकारचे पापड मित्रांनो लोकल फूड्समध्ये मिळतात. आणि मित्रांनो हँडमेड तयार केलेले केळी वेफर सुद्धा लोकल फूड शॉपमध्ये अवेलेबल आहे. जसे मित्रांनो लोकल फूड शॉपमध्ये आपला प्रोडक्ट विक्री चालू करायची होती, म्हणजे लोकलच्या फूडला एक शॉप निर्माण करण्याची जी संधी आम्हाला मिळाली आणि त्यासाठी तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, सोशल मीडियावरती असू देत किंवा शॉपवर शॉपमध्ये येऊन असू देत, त्याबद्दल मित्रांनो मी तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद आणि आभार सुद्धा मानतो. मित्रांनो, हा बघितला लोकल फूड. अजून भरपूर काही सुधारणा करायच्या आहेत, अजून भरपूर काही प्रोडक्ट्स इथं आणायचे आहेत. लोकलचे लोणचे, फणसाचे वेपर्स, असे भरपूर प्रकारचे लोकलचे प्रोडक्ट्स, नॅचरल हनी म्हणजे नॅचरल मधसुद्धा इथं मित्रांनो मिळणार आहे. तर मित्रांनो, एकदा जरूर नक्की नक्की लोकल फूड शॉपला भेट द्या. आजचा व्हिडिओ इथंच थांबतो आणि असेच अपडेट तुम्हाला जर हवे असतील आणि लोकलचे फूड फूड्स तुम्हाला खायचे असतील आणि लोकलच्या अंतरप्रिनियरला, लोकलच्या बिझनेसमॅनला जर तुम्हाला सपोर्ट करायचा असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.